नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते कलाने बनवलेला शिरा सरोज अगदी प्रेमाने घेऊन आलेली असते व तिने तो डायनिंग टेबलवरती ठेवलेला असतो. घरातील सर्वजण नाश्ता करण्यासाठी जमलेले असतात. रजनी आणि अनामिका अगदी प्रेमाने सर्वांना शिरा भरवत असते. इतक्यात रजनी सोहमला खुणवते की अनामिकाशी बोल ना तू, तुमच्यामध्ये संवाद झाला आहे की नाही, असं ती तिच्या कोडिंग लँग्वेजमध्ये बोलते. इतक्यात सोहम देखील तिला हो असं ठीक आहे असं म्हणतो, कारण रजनीला या दोघांमधील दुरावा दूर करायचा असतो. तो देखील आईला म्हणतो हो आई ठीक आहे मी बोलतो, असं नजरेनेच त्या दोघांमध्ये संवाद होतो. तो अनामिकाला आवाज देतो आणि अनामिका किचनमध्ये जात असते. किचनमध्ये जात असताना सोहम उठतो, अनामिका जवळ जातो आणि सोहम तिला म्हणतो की सॉरी अनामिका, कारण मी आपल्या नात्याबद्दल खूप काही तुझ्याशी वागण्यात चुकलेलो आहे. मलासुद्धा असे वाटले की आपल्या नात्याला एक संधी अजून द्यायला हवी आहे, आणखी वेळ गेलेला नाही आहे. मला असं वाटतं की आपण आपली नवीन सुरुवात करूया, आपण कॅफेमध्ये डेटवरती जाऊयात का? तेव्हा अनामिका अगदी मनातून खुश होते, परंतु आता ती लगेचच सोहमकडे पाहत असते. रजनी दोघांकडे पाहून खूप खूप खुश होते, तिला आनंद वाटतो, ॲटलिस्ट दोघांमध्ये संवाद तरी होऊ लागला आहे. अनामिका रजनीकडे पाहत असते. तेवढ्यात आपल्याला पाहायला भेटते की राहुल तिथे आलेला असतो. अद्वैत राहुलला म्हणाला, राहुल अरे तुला आज ऑफिसला यायचं आहे. तेव्हा राहुल म्हणतो की हो हो बरं बरं मी येतो. अगं जाताना तो अंजूला म्हणतो की अगं अंजू कॉफी ना रूममध्ये पाठवून दे, असं सांगून तो त्याच्या रूममध्ये निघून गेलेला असतो. कला इकडे आनंदाने शिरा खात असते. तिने चांदेकरसाठी शिरा बनवून घरातल्या सर्वांना दिलेला असतो आणि ती त्यानंतर खात असते. तिला खूप आनंद वाटतो की चांदेकरसाठी मी शिरा बनवलेला आहे आणि हा शिरा खाऊन तो खूप खुश झाला असेल ना, असं ती मनातल्या मनात विचार करत हसत असते, लाजत असते. त्यानंतर ती म्हणते की अगदी चांदेकर ना लहान बाळांसारखा आहे, अगदी निरागस आहे, आतून बाहेरून निर्मळ आहे, असं ती त्याचं कौतुक करत असते. परत ती स्वतःच्या डोक्यामध्ये मारून घेते आणि स्वतःलाच म्हणते की खरंच अगदी तू ना जास्तच विचार करते आहेस, जास्त विचार करू नकोस. त्यानंतर आपल्याला पाहायला भेटतं राहुल जेव्हा रूममध्ये येतो तर नैना त्याला विचारते की अरे काल रात्री कुठे होतास राहुल, मी तुला काहीतरी विचारत आहे. तो तिला पूर्ण इग्नोर करत असतो आणि ती विचारत असते कुठे होता, मी तुझी वाट पाहत होते आणि रात्री मला झोप पण नाही लागली, तू कधी आलास, मला हे कळलं देखील नाही, असं ती त्याला विचारत असते. राहुल तिला म्हणतो व्हेरी गुड मॉर्निंग, तुला झोप लागली नाही का, खरंच चांगलं आहे, हे बघ आराम करत जा बाई. तेव्हा लगेच राहुल तिथून निघून जायला निघतो. नैना पुन्हा त्याचा हात धरते आणि म्हणते थांब रे, आराम कर म्हणजे काय, कुठे गेला होता तू, मी तुला काहीतरी विचारत आहे, सारखं सारखं मला ते प्रश्न विचारू नकोस, असं राहुल तिला म्हणतो.
नैना म्हणत असते की हे बघ राहुल, मी सुद्धा तुझी बायको आहे आणि मला सुद्धा कळलंच पाहिजे तू नक्की कुठे जातो, काय केलं, काल रात्री कुठे होतास. नैनाला आता भलताच राग आलेला असतो. नैना रागाने राहुलचा हात धरते आणि त्याला थांब राहुल असं म्हणते. त्याला म्हणते की नक्की तुझं काय सुरू आहे आणि असं विचारण्याचा प्रयत्न करत असते. राहुल म्हणतो हे बघ, काही बिझनेसचे कॉन्फिडेन्शियल गोष्टी असतात ना, कामाच्या बाबतीमध्ये ज्या काही गोष्टी आहेत महत्त्वाच्या आहेत, इम्पॉर्टंट आहेत, त्या ना असं दुसऱ्यांसोबत शेअर नसतात करायच्या, असं म्हणून तो तिथून रागाने निघून गेलेला असतो. नैनाही खूप रागावलेली असते. राहुल तिचं काहीही न ऐकता तिथून निघून गेलेला असतो. राहुलला आता गौरवचा फोन आलेला असतो आणि तो म्हणतो की राहुल, आपलं प्लॅनिंग आता सक्सेस झालेलं आहे, कधी आणि कुठे भेटायचं मी तुला कळवतो. गौरव हे ऐकून अगदी खुश होतो आणि डन असं म्हणतो. राहुल लगेचच त्याला भेटायला निघालेला असतो. त्यानंतर आपल्याला पाहायला भेटतं या दोघांची आता मीटिंग होणार आहे हिऱ्यांच्या बाबतीमध्ये. तर पाहूयात नेक्स्ट पार्टमध्ये. कनेक्टेड राहा. Thank you so much.